जालन्यात गोळ्या घालून एका तरुणाची हत्या करणाऱ्या दोन आरोपींना जालना पोलिसांनी अखेर जेरबंद केले. अजय विजय आमलेकर आणि अमन शैलेंद्र ढिल्लोड अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीची नाव आहेत. तेवीस जानेवारी रोजी रात्री साडेआठच्या सुमारास सत्तावीस वर्षीय तरुण चरण प्रल्हाद रायमल हा आपल्या गाडीवरून घाटी रोड परिसरातून जात असताना स्कूटीवरून आलेल्या अजय आमलेकर व अमन ढिल्लोड यांनी त्याच्यावर गोळीबार केला आहे. या गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या चरणचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर दोन्ही आरोपींनी घटनास्थळाहून पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बंसल यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध कदीम जालना पोलीस ठाण्यात एकशे तीन एक, एकसष्ट दोन अ, तीन पाच बी एम एस तसेच भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पाच पंचवीस व सत्तावीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कदीम जालना सदर बाजार चंदनझिरा पोलीस ठाण्याची प्रत्येकी एक पथक तसेच स्थानिक गुन्हे शाखेची तीन पथके अशी एकूण सहा विशेष पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे हा गुन्हा अमन शैलेंद्र ढिल्लोड व अजय विजय आमलेकर यांनी केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपी जालन्यातील अंबड रोडवरील काजळा फाटा परिसरातून पळून जाण्याच्या तयारीत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे कदीम जालना पोलिसांच्या पथकाने तातडीने कारवाई करत दोन्ही हल्लेखोरांना अटक केली. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, सहाय्यक पोलीस अधीक्षक शेखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.
काल तेवीस तारीखला संध्याकाळी अंदाजा सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान कदीम जालना पोलीस स्टेशन येथे घाटी रोडवर एका व्यक्तीवर अग्निशस्त्राने फायरची घटना घडली होती. त्याला ताबडतोब वैद्यकीय उपचारासाठी हॉस्पिटलला शिफ्ट केला, पण दुर्दैवाने हेड इंजरी असल्यामुळे तो वाचू शकला नाही. त्याच्यामध्ये इमिडिएटली सगळी पोलीसची यंत्रणा ॲक्टिवेट करण्यात आली होती. मी स्वतः व्हिजिट केली होती आणि within five to six hour काहीच क्लू नसताना डी वाय एस पी अनंत कुलकर्णीच्या अंडर एल सी बीची टीम आणि कदीम जालनाचे पी I Shewale, सदर बाजारचे पी I Bharti, चंदनझिराचे P I Pawar, L C बीचे पी I Pankaj Jadhav आणि सगळे त्याची टीम्सनी याच्यामध्ये वर्कआउट करत होते आणि विदिन सिक्स आवर्स त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू पोलिसाला भेटलेला आहे आणि दोन आरोपी याच्यामध्ये ज्यांनी फायरिंग केली ते निष्पन्न करून त्यांना अटक करण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेला आहे. दोघे आरोपीचं नाव अमन शैलेंद्र धिल्लोड आणि अजय विजय अमलेकर असेही दोन आरोपी आहे. दोघाला पोलिसांनी अटक केला आहे आणि पोलीस चौकशीमध्ये त्यांनी गुन्हा करण्याची कबुली पण दिलेली आहे. आता त्यांना मान्य कोर्टासमोर प्रोड्यूस केला जाणार आणि पोलीस पी सी आर घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार.
मारण्याचं कारण काय सर?
मुख्य कारण काय होतं?
मुख्य कारण काय त्याचं?
अजून याचं इंटरोगेशन सुरू आहे, पण प्रायमा फेसी काही दिवस अगोदर काही भांडण झाले होते असा दिसते. जो आरोपी त्याचं सांगणं आहे आणि त्याचा राग मनात धरून ही घटना करलेली असा वाटत आहे, पण अजून ही प्रिलिमिनरी स्टेज आहे.
आणि निवडणुकीच काही कारण लागतं का?
नाही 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 इलेक्शनचं काय रिलेशन नाही.
एकाच एकाच गनमधून फायर झाले की दोन वेगवेगळ्या?
आरोपींनी नशा के
आता ही तर फोरेन्सिक ॲनालिसिस नंतर लक्षात येईल, पण बऱ्यापैकी दोघाकडे वेपन होते असं समजते.
आरोपींनी नशा केल्याचं समजतंय, व्हाईटनर वगैरेची नशा करून कृत्य केल्याची प्राथमिक माहिती.
यांचा मास
नाही, आता मेडिकल तर आम्ही करतोच अटकच्या वेळी, जर काय मेडिकलमध्ये आला तर लक्षात येईल कोण काही आहे का.
सर, यांचा मास्टर माइंड आहे का कोणी, का हे दोघंच यांचंच वैयक्तिक दुश्मनी आहे की यांच्या मास्टर माइंड आहे का?
या या
आणि आता आम्ही सगळे आज भरपूर अँगल आहे. वेपन कोणी दिला, सप्लाई कोणी केला, कोणी त्याच्यामध्ये अजून कॉन्स्पिरसीमध्ये इन्व्हॉल्ड आहे का, कारण फॅमिलीचा विक्टीमची फॅमिलीचा अजून काही लोकांवर शक संशय आहे की ते पण त्याच्या मागे असू शकते. आम्ही सगळे अँगल अजून तपास करणार आहे.
किती गोळ्या झाडल्या गेल्या आणि साधारण किती राऊंड फायर झाले?
आम्हाला जो घटनास्थळावरून भेटले ते चार एम टी के सापडले होते, पण ते आता पोस्टमार्टम नंतर लक्षात येईल एक्झॅक्टली किती इंजुरी आहे.
यांच्याकडून काही वेपन जप्त केलेत का आणि हे काय रेकॉर्डवर आरोपी आहेत का? यांच्यावर गुन्हे काही गुन्हे दाखल आहेत?
वेपन जप्ती वगैरे आता police custody P C R भेटल्यानंतर सगळं मेमोरेंडम पंचनामा वगैरे थ्रू करण्याचा आमचा असणार आहे, सो that case strong राहायला पाहिजे. आणि दुसरा काय विचारलं, क्रिमिनल रिपोर्ट.
यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत काही?
ह्या अमन ढिल्लोड याच्यावर दोन हजार पंचवीसच्या एक मारामारीचा केस आहे, ज्याच्यामध्ये याच्यावर चार्जशीट गेलेली आहे. त्याच्यावर त्यावेळी डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन पण ॲडिशनल एस पी समोर झालेला आहे.
त्यातला मेन शूटर कोण आहे जे की बुलेट लाग सोडली गेली, की समजा डेट डोक्यात बुलेट लागली
हा जो जो जुना भांडणचा विषय आहे तो अमन ढिल्लोड आणि फिर्यादीचा आहे, विक्टीमचा आहे.
हे जालना शहरातील आहे की आउट ऑफ जालना आरोप?
कुठले आहे ते?
हे लोक लोकल आहे, त्याच परिसरात राहणार आहे. मातोश्री लॉन वगैरे त्या बाजूत चौतीस गावठी कट्टे पकडलेले आहे. मोठ्या प्रमाणात आपली कारवाई आहे. पूर्ण मराठवाड्यात एवढे कुठेच जप्ती नाही जेवढी जालन्यामध्ये झालेली आहे. यावर्षी पण आत्ताच दोन दिवस अगोदर माझी माहितीप्रमाणे तालुका पोलीस स्टेशनमध्ये एक गट कट्टा आपल्याला सापडलेला होता. आणि पण ही गोष्टी खरी आहे की आता यांना कोणी सप्लाय केला तोपर्यंत पोहोचणं एक चॅलेंज आहे आणि ते शंभर टक्के त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचणार.
धांगडूच्या प्रकरणात पण त्या झाडीवाल्याकडे पण आढळ होतं ना, त्याचंही काही
तो अजून गुन्हा तपासावर आहे, एक दीड महिना झाला आहे, तो अजून आहे, त्याचा पण आमचे शोध सुरू आहे. काही लीड आहे त्याच्यामध्ये वेपन कुठून आहे.
ह्याचं ओरिजिन कुठे आहे सर नेमकं?
सॉरी,
हे आणतात कुठून? ओरिजिन म्हणजे मूळ कुठून?
आपण माग मागच्या वर्षी आपण दोन टीम, एक आपण आरोपी लक्ष्मण गोरे नावाचा अटक केला होता, अजून तो जेलमध्ये आहे. मागच्या वर्षी आपण ओरिजिनबद्दल विचारत आहे म्हणून त्याच्याकडून सात ते आठ लोकांना वेपन सप्लाय झाली. मागच्या वर्षी आपण तेहतीस वेपन सप्लाय केले. तर ओरिजिनपर्यंत आपण पोचत आहोत. तसेच एक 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 केसमध्ये आपली टीम मध्य प्रदेशला पण बिडवणी गाव जिल्ह्यामध्ये जाऊन आलेली आहे आणि तिकडे पण आपण आरोपी पण अटक केला होता. एक अजून केसमध्ये एल सी बीची टीमनी लिंक थ्रू जळगावपर्यंत आरोपी अटक केलेले होते. तर हे ओरिजिन जर बघायचं तर मोस्टली मध्य प्रदेश थ्रूच ओरिजिन आहे. पण शेवटी जोपर्यंत ओरिजिन टाईट होत कर केला जात नाही तिकडून, तोपर्यंत आम्ही सप्लाय रूटवर आपण आमचा नेहमी वर्क सुरू आहे.
कालची घटना ही म्हणजे गजबजणाऱ्या ठिकाणी झाली, साडेआठ नऊच्या दरम्यानची घटना आहे. अं, पुन्हा तो प्रश्न येतो की नाकाबंदीची जी पोझिशन पोझिशन आहे किंवा जी काही परिस्थिती आहे त्या अनुषंगाने काय नवीन उपाययोजना करणार आहेत तुम्ही?
नाही नाही आप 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 आपण एक चीज आपण विचार केला पाहिजे. जर कोणी ठरवलेलं आहे प्लॅनिंग करून करायचं आहे तर it is a it is a planned incident. असा नाही आहे की कोणा गाडीचा कट झाला आणि त्यानंतर भांडण झाले. कोणी प्लॅन केलेला आहे आणि याच्यामध्ये प्रॉपर प्लॅन कॉन्स्पिरसी आहे ही. तसे पण आमच्याकडे प्रायमा फेसी पुरावे भेटत आहे आणि त्यांनी प्लॅन करून बरोबर त्याची रॅकी करून ही केलेली घटना आहे. तर आपण त्याच्या आणि याचा लिंकअप हे प्लॅन घटनाचा आणि त्याचा आपण जोडू शकत नाही.
सर, कुठंतरी इलिगल आर्म्स मोठ्या प्रमाणात शहरात येत आहेत, पोलिसांचे सोर्सेस कमी पडत आहेत का?
पोलिसांचे सोर्स कमी पडले असते तर तेहतीस वेपन वेपन जप्त झाले नसते. मोठ्या प्रमाणात आपण जप्त केलेले आहे. आपण दोघे बाजू विचार केली पाहिजे. तर कारवाई आहे म्हणूनच मे बी काही भरपूर घटना थांबलेली पण आहे, तर आपण ही पण विचार केला पाहिजे. तसेच आपण जर बघितला, चार मोका आपण मागच्या वर्षी लावलेले आहे आणि एम पी डी एची अकरा कारवाई केलेली आहे. अजून सात ते आठ एम पी डी आपल्या पाईपलाईनमध्ये आहे आणि या केसमध्ये पण जर सगळा आपला निक्षात बसला तर एम पी डी ए मोकाची पण आमची तयारी आहे.
त्या दोघांना कुठून उचललं, कुठून अटक केली?
यांना एक एक ठिकाणी लपलेले होते, पोलिसाला सोर्सबद्दल माहिती भेटली. आता लोकेशन आम्ही सांगणार नाही, पण तिकडून त्यांना ताब्यात घेण्यात आला. आमचे कर्मचारी खूप त्याच्यामध्ये ॲप्रिशिएट करण्यासारखी गोष्टी आहे. सदा राठोड, मतीन शेख, नंदकिशोर टेकाले, अशफाक शाह. कारण फायर आर्मनी घटना घडलेली आहे तर आरोपीकडे फायर आर्म असण्याची शक्यता असते, तरी हे कर्मचाऱ्याला माहिती भेटते ते ताबडतोब गेले आणि त्याला खूप म्हणजे स्वतःच्या जीवाचा पर्वा न करता त्यांनी ताब्यात घेतला.
ते पी आय साहेब पण पोहोचले होते शेवाळे, पण ते थोडा दोन चार मिनिट पुढे मागे होता आणि विदाऊट त्यांच्याकडे वेपन वगैरे होता, पण ते कर्मचाऱ्यांनी धाडस दाखवून इमिडिएटली जाऊन त्याला ताब्यात घेतला. नाहीतर मग मी ते पळाले असते तर आम आम्हाला अजून जास्त त्याचा शोधण्यामध्ये एफर्ट खूप घालावा लागला असता.
कोणत्या गाडीने फरार झाले ते? काही गाडीचं काही उल्लेख,
आणि ते जो गाडी त्याची गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे,
म्हणजे मोटरसायकल आहे की स्कूटी काय?
स्कूटी असण्याची शक्यता आहे.
सर, कोण?
नाही, आप मी आपल्याला डिटेल प्रेस नोट दिला होता, पण अनालिसिस करा गुन्हेगारीची आकडेवारीचा. आपण मोगाम नाही बोलले पाहिजे पत्रकार असताना.
सर, या या मर्डरच्या केस व्यतिरिक्त तालुका हद्दीमध्ये भर दिवसा एकाचं अपहरण केलं होतं, अं, त्याला बेदम मारहाण झाली, त्या अनुषंगाने काय आहे?
हां, काल प पर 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 परवाचा आपण केस म्हणत आहे. एक नावा एरियामध्ये एका व्यक्ती आईस्क्रीम विक्रेत्याला रोड रॉबरीसारखा प्रकार आणि त्यामध्ये रोड रॉबरीसोबत त्याला भरपूर वेळा गाडीमध्ये फिरवला वगैरे पण तसा प्रकार झालेला होता. त्याच्यामध्ये पण लीड आहे, अजून डिटेक्ट नाही झालेला आहे, पण तो शंभर टक्के डिटेक्ट होऊन जाणार.
काही फोन पेद्वारे पण पैसे वगैरे मागितले त्याच्या वडिलांकडून असे.
जा
हो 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 तेच मी सांगितलं. त्यांना गाडीमध्ये फिरवला आणि त्यामध्ये काही त्याच्याकडचा मोबाईल होता ते हिसकावून घेतला आणि काही पैसे त्याच्या वडिलाकडून पण मागून घेतले आणि फोनपे वगैरे थ्रू, आणि काही वीस हजार आणि एक मोबाईल असा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लीड आहे, ते पण वर्कआउट होणार आहे केस.
जाफराबादमध्ये पण अशाच प्रकारची घटना घडली, ट्रॅक्टर चालकाला अं, अपहरण केलं आणि ट्रॅक्टर पळवलं.
तो पैशाच्या लेनदेनचा विषय आहे.